सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ, Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचे.
दिनांक 9 मार्च 2024 रोजी शेगाव शहरात शहर अध्यक्ष मोहम्मद सलमान यांच्या अध्यक्षतेत व नेतृत्वात पक्षाच्या सर्व वरिष्ठांच्या हस्ते 10 वार्ड शाखांचं उद्घाटन संपन्न झालं. उद्घाटक म्हणून बुलढाणा उत्तरचे निरीक्षक प्रदीप वानखडे तथा जिल्हा अध्यक्ष गणेश भाऊ चौकसे उपस्थित होते. यावेळी विदर्भाचे नेते शरदजी वसतकार, विधानसभा नेते डॉक्टर प्रवीण पाटील, जिल्हा नेते राजाभाऊ भोजने, युवकचे जिल्हा अध्यक्ष अनिल वाकोडे, महिला जिल्हा अध्यक्ष विशिका सावंत, ज्येष्ठ नेते दादाराव शेगावकर, जिल्हा उपाध्यक्ष प्रीतीताई शेगावकर, पुष्पा गवांदे, जिल्हा महासचिव आतिशभाई खराटे, महासचिव अनिल इखारे, तालुका अध्यक्ष दादाराव आंबोरे, माजी तालुका अध्यक्ष श्रीकृष्ण गवई, शहर महासचिव किरण शेगावकर, शहर उपाध्यक्ष उदय सुरवाडे, युवा शहर अध्यक्ष संदेश कुमार शेगावकर, उपाध्यक्ष किशोर कांबळे, युवा सल्लागार क्षितिज कुमार निर्वाण, उपाध्यक्ष इरफान कुरेशी, नंदू वाकोडे, राहुल मोरे, नंदुभाऊ वाकोडे या पदाधिकाऱ्यांसमवेत ॲडव्होकेट मोबिन शेख, शेख इम्रान, इरफान कुरेशी, गुड्डू पठाण, सोनू कुरेशी, शेख रियाज, जुनेद सुलतान, शेख मोहम्मद, अक्रम कुरेशी, निजाम कुरेशी, तोहिद कुरेशी, शेख आमिर, शेख मज्जू, शेख जफर, शेख मुजम्मिल, शेख शोएब, शेख सोहिल, शेख अर्शद, रईस मिर्झा, शेख वसीम, फहीम, शाकिब खान, इफ्तेकर खान, युसुफ शेख व शेकडोच्या संख्येत मुस्लिम युवक उपस्थित होते. शेगाव शहरात वंचित बहुजन आघाडीचे एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रथम संघटन झाल्याने सर्व वरिष्ठ तथा जनतेकडून शहर अध्यक्ष मोहम्मद सलमान यांचं कौतुक होत आहे. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इस्माईल शेख.